धुळे जिल्हा शालेय तायक्वांदो क्रीडा स्पर्धेत दोंडाईचा खेळाडूंचे घवघवीत यश. दोंडाईचा येथील क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, धुळे व जिल्हा क्रीडा परिषद, धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने व तायक्वांदो संघटनेच्या धुळे जिल्हा शालेय तायक्वांदो क्रीडा स्पर्धेत दोंडाईच्या खेळाडूंचे सहभाग घेतला होता. यात त्यांना फार मोठे यश प्राप्त झाले आहे. सदर स्पर्धेचे उद्घाटन क्रीडा अधिकारी एम के पाटील सर यांच्या हस्ते करण्यात आले व प्रमुख पाहुणे म्हणून जोगेश्वरी मिस्तरी, क्रीडा मार्गदर्शक मा राहुल कोते सर, मा हेमंत कुलकर्णी सर यावेळी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेत दोंडाईचा येथील यशस्वी झालेल्या खेळाडूंची नावे खालीलप्रमाणे: सुवर्ण पदक विजेते समरीन शेख, आरिफ पठाण, नेहा रणजीत भुक्ता. यशस्वी खेळाडूंना प्रमुख प्रशिक्षक सिकलगर ए जे खान यांचे मार्गदर्शन लाभले. एस के पब्लिक व्हॉइस न्यूजसाठी दोंडाईचा प्रतिनिधी शाकीर लोहार यांचा खास रिपोर्ट.